चार दशकाहून अधिक काळ संपूर्ण राज्यभरामध्ये पद्मश्री डॉक्टर मनोहर डोळे यांचे नेत्रसेवेचे कार्य सर्वश्रुत आहे. दोन लाखांपेक्षा जास्त नेत्रशल्य चिकित्सक केल्याबद्दल नुकतेच डॉक्टर मनोहर डोळे यांना सर्वोच्च नागरी सन्मान पद्मश्री पुरस्कार देखील मिळालेला आहे. त्यांचे हेच नेत्रसेवेचे कार्य आता पुण्यात देखील होणार असल्याचा मनस्वी आनंद आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी ही प्रतिक्रिया दिली. डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशनद्वारे संचालित Galaxy Eye Care रुग्णालयातील लॅसिक लेसर आणि रेटिना सेंटरचं उद्घाटन मोहोळ यांच्या हस्ते करण्यात आलं. लोकमान्य मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे विभागीय व्यवस्थापक सुशील जाधव, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे खजिनदार महेश सूर्यवंशी, ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्यासह पद्मश्री डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशनचे विश्व विश्वस्त डॉक्टर संजीव डोळे, डॉक्टर संदीप डोळे यांच्यासोबत स्वाती दीक्षित, वीरेंद्र शहा आदी मान्यवर उपस्थित होते.